नमस्कार. महाराष्ट्र राज्यामध्ये शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्कारांना क्रीडा क्षेत्रामध्ये अतिशय मानाचं स्थान आहे. या शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्कार वितरणाचा कार्यक्रम बालेवाडी येथे अठरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता माननीय राज्यपाल महोदय, माननीय मुख्यमंत्री, माननीय दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्या उपस्थितीमध्ये सकाळी अकरा वाजता क्रीडा संकुल बालेवाडी येथे होणार आहे. महाराष्ट्र राज्याचा क्रीडा मंत्री म्हणून सर्व पुरस्कार विक्रेत्यांना त्यांचं मी अभिनंदन करतो. सर्व क्रीडा संघटनांनी, क्रीडा मार्गदर्शकांनी, क्रीडाप्रेमी, क्रीडा पुरस्कार विजेत्यांनी व खेळाडूंनी मोठ्या संख्येने या कार्यक्रमासाठी उपस्थित राहून आपल्या खेळाडूंना प्रोत्साहन द्यावे ही आपल्या सगळ्यांना विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.